Shivsena Yuvasena उपशहर प्रमुख तसेच लहुजी वस्ताद साळवे स्मारक विकास समिती Maharashtra शासनाचे सदस्य काका पवार आणि Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मातोश्री मंदाबाई वसंत भानगिरे यांचा वाढदिवस हडपसरमधील विघ्नहर्ता गार्डन येथे उत्साहात पार पडला. या प्रसंगी हडपसर vidhansabha मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे, विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, राज्य समन्वयक वैजनाथ वाघमारे, माजी नगरसेवक आनंद अलकुंटे, फारुख इनामदार, उज्ज्वला जंगले, जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, संतोष राजपूत, सुभाष जंगले, नितीन गावडे, संतोषाबा भानगिरे, आशा यादव, विपुल बहुले, मनोज खुडे, प्रीतम बडदे, सचिन भानगिरे, योगेश जोशी, अभिमन्यू भानगिरे, बाळासाहेब घुले, हणू जाधव, अमर घुले, स्मिता साबळे, शीतल संजय शिंदे, निशिगंधा थोरात, संकेत झेंडे तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करताना काका पवार आणि सारिका पवार यांना उमेदवारीचा शब्द देण्यात आला होता. आता त्या शब्दाची पूर्तता लवकरच होणार आहे, असा विश्वास प्रमोद भानगिरे यांनी व्यक्त केला आहे. परिवहन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दूरध्वनीवरून काका पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार चेतन तुपे आणि आमदार योगेश टिळेकर यांनी पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भावी नगरसेवक म्हणून ओळखले जाणारे काका पवार आणि सारिका पवार यांचा भव्य दिव्य केक चर्चेचा विषय ठरलाय. काका पवार, सारिका पवार यांनी गेल्या काही काळापासून समाजोपयोगी अनेक उपक्रम राबवल्यानं त्यांची महापालिका निवडणुकीसाठी दावेदारी पक्की मानली जात आहे.
यांचे खंदे समर्थक आदरणीय काकासाहेब पवार आज यांचा वाढदिवस. तसेच आमच्या मातोश्री नाना भानगिरे यांच्या आई यांचाही आज वाढदिवस आहे. त्यांनाही साष्टांग दंडवत घालून त्यांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आज काकांवर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत. या प्रभागात काकांचं व त्यांच्या पत्नी आमच्या भगिनी सारिकाताई पवार यांचंही कार्य खूप चांगलं आहे. जे आज या प्रभागात आपण जे बघताय ही गर्दी जी आहे ही पैसे न देता आणलेली लोक आहेत. जे काकांवर नानांवर प्रेम करणारे लोक आहेत, Shivsena पक्षावर प्रेम करणारे आहेत. आदरणीय नानांनी ज्यावेळेस आम्ही 2.5 वर्षापूर्वी Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाईजी शिंदे यांच्या उपस्थित आम्ही सर्वजणांनी प्रवेश केला, त्याच वेळेस नानांनी शब्द दिला की काका तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला तिकीटही देतो आणि निवडूनही आणतो.
आणि आमची इच्छा आहे नाना की या प्रभागात चारीच्या चारी सीट हे शिवसेनेचेच लागले पाहिजे तुमच्या नेतृत्वाखाली.
युवा सेनेचे उपशहर प्रमुख, माझे सहकारी मित्र आदरणीय काकाजी पवार यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर माझ्या मातोश्री यांचाही वाढदिवस आज या ठिकाणी आहे. आणि आज वाढदिवसानिमित्तानं सर्वांच्या वतीने, आलेल्या सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी काका पवारांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पवार कुटुंबाचाही या ठिकाणी मनापासून आभार मानतो की तुमच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी आमचाही आईचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करताय, त्याबद्दल पवार कुटुंबाचाही मनापासून या ठिकाणी अभिनंदन, त्यांचं कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो. ज्यावेळी काका पवारांनी त्यावेळेचे तत्कालीन Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काका पवार आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केला आणि काका पवारांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आमचे सहकारी मित्र आदरणीय नितीनजी दादा या ठिकाणी उपस्थित झालेले, तेही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. त्याचबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी काका पवारांनी या प्रभाग क्रमांक 26 मध्ये अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मग सामाजिक आसन, धार्मिक आसन, शैक्षणिक आसन, विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम काका असतील, त्यांच्या पत्नी आमच्या बहिणी सारिकाताई पवार असतील, विविध उपक्रम घेऊन Shivsena पक्षाच्या माध्यमातून पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी काकांनी त्यांच्या पत्नीने या ठिकाणी केलेलं आहे. ज्यावेळी 2017ची निवडणूक होती त्यावेळी मी एखादा कोणाला तरी शब्द दिलता आणि शब्द दिल्यानंतर हा नाना भानगडे हा शब्द कधीही मागे घेत नाही. त्यावेळी 2000 निवडणुकीमध्ये निवडून आणलं आणि गेल्या वेळेस काकांना यावेळेस शब्द दिलाय, ज्यावेळेस एससीचा त्या ठिकाणी आरक्षण पडल त्यावेळी नक्कीच तुमची उमेदवारी या ठिकाणी निश्चित असेल आणि तुम्हाला या प्रभाग क्रमांक 26 किंवा येणारा नवीन जो प्रभाग होईल त्या प्रभागामधून त्या ठिकाणी तुम्हाला निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. त्या ठिकाणी Pune महानगरपालिकेचे
आज अभिषेक सोहळा, त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच नानांचं मी येता येता भाषण ऐकत होतो, त्याच्यामध्ये चांगली माणसं नक्कीच महानगरपालिकेमध्ये गेली पाहिजेत, निवडून आली पाहिजेत. चांगल्या माणसांचं त्या ठिकाणी पुणेकरांना त्यांचा फायदा झाला पाहिजे. आणि आज त्यांच्या मातोश्रींचा सुद्धा वाढदिवस आहे. मला आत्ताच नानांनी सांगितलं की त्यांच्या मातोश्रींचा आहे, त्यांच्या मातोश्रींना सुद्धा मनापासून शुभेच्छा. मी जे म्हटलं तेच बरोबर आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ कोणती. त्यामुळे नाना आज जे काम करतायत ते आईच्या आशीर्वादानं, आईच्या प्रेरणाने करतायत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चित आपल्याला चांगली माणसं त्या ठिकाणी महानगरपालिकेत काम करताना पाहायला मिळतील. महायुतीच्या माध्यमातून आपण सगळेच जण काम करत आहोत. पुढच्या काळात सुद्धा या संपूर्ण भागाचा विकास करण्यासाठी आपण सगळेच जण कटिबद्ध आहोत. उल्हास भाऊ तुपे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काकांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. मला पुढे एक
दहावी बारावी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.